बीडजिल्हात संजय कटके यांच्यावर जातीवादी गुंडांचा हल्ला, राष्ट्रीय ढोर समाज संघटना आक्रमक. लोकहिरा न्यूज बीड प्रतिनिधी. बीड जिल्ह्यातील ढोर समाजातील संजय कटके आणि त्यांच्या परिवारावर जातीवादी गुंडांनी हल्ला केला. राष्ट्रीय ढोर समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मान परशुराम इंगोले साहेब यांनी संजय कटके या समाज बांधवाचे सांत्वन करून त्यांना धीर दिला. डीवायएसपींना अर्ज देण्यासाठी राष्ट्रीय ढोर समाज संघटनेचे महासचिव नामदेव फुलपगार यांनी निवेदन तयार करून दिले व आष्टी पोलिसांची भेट घेऊन त्यांच्याकडून जातीवादी गुंडांनी केलेल्या हल्ल्याविषयी माहिती घेऊन डीवायएसपी यांना राष्ट्रीय ढोर समाज संघटनेच्या वतीने आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यासंदर्भात निवेदन दिले. आंबेडकरी विचारांचे खंडे कार्यकर्ते बाळासाहेब कटके साहेब, शशिकांत नारायणकर, भारत त्र्यंबके, महादेव बोराडे, अनिल बोराडे आणि पीडित परिवाराचे सदस्य उपस्थित होते. जर आरोपींवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून योग्य कारवाई करून न्याय नाही मिळाला तर महाराष्ट्रातील राष्ट्रीय ढोर समाज संघटनेचे सर्व सदस्य, कार्यकर्ते आणि समाजबांधव मिळून आंदोलन करण्याचा इशारा माननीय परशुराम इंगोलेंनी दिला. जोपर्यंत समाजबांधव संजय कटके आणि त्यांच्या परिवाराला न्याय मिळणार नाही तोपर्यंत राष्ट्रीय ढोर समाज संघटना स्वस्थ बसणार नाही, असे प्रतिपादन माननीय परशुराम इंगोलेंनी केले व ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या प्रकरणात मदत केली त्या सर्वांचे राष्ट्रीय ढोर समाज संघटना व कटके परिवारातर्फे आभार व संजय कटके यांनी इथून पुढे मी समाजाच्या कोणत्याही कार्यात असेल तेव्हा भाग घेऊ असे सांगितले.